पांझराकान सहकारी साखर कारखाना लवकरच सुरू होणार, सरपंच अजय सोनवणे यांची पत्रकार परिषद. पांझराकान सहकारी साखर कारखाना सुरू होणारच असा ठाम विश्वास भाडणे येथील लोकनियुक्त सरपंच अजय सोनवणे यांनी पत्रकार परिषदेत व्यक्त केला. कारखाना बचाव समितीने दोन वेळा पत्रकार परिषद घेतली तरीही आपण शांत राहिलो, मात्र आता संयम सुटल्यामुळेच ही पत्रकार परिषद घेतल्याचे त्यांनी सांगितले. पत्रकार परिषदेत बोलताना त्यांनी कामगार नेते अशोकदादांवर टीका केली. जे अशोकदादा आमच्या सोबत होते ते अचानक विरोधात का बोलू लागले हे कळत नाही. कारखान्याचा व्यवहार एकवीस कोटींमध्ये होणार होता, पण त्यांच्या भूमिकेमुळेच तो तीस कोटींवर गेला, असा गंभीर आरोप सोनवणे यांनी केला. पत्रकारांनी अध्यक्ष गावित साहेब यांच्या गैरहजेरीबाबत प्रश्न विचारला असता सोनवणे म्हणाले, गावित साहेब चांगल्या कामाला येतील, वाईट कामाला ते येणार नाहीत. कारखाना सुरू करण्यासाठी लागणाऱ्या कागदोपत्री प्रक्रियेत ते व्यस्त आहेत. यासोबतच त्यांनी गायकवाड साहेबांविषयी स्पष्ट करताना सांगितले, गायकवाड साहेब दहा डिसेंबरला तर आज उद्या साडेबावीस कोटी रुपयांची रक्कम भरणार आहेत. मात्र बँकेकडून सर्व बाबींच्या एनओसी मिळाल्यासच उर्वरित रक्कम ते जमा करतील. कारखाना सुरू झाल्यानंतर शेतकऱ्यांचा उसालाही कारखान्याला घेतले जातील. शेतकरी बांधवांना उसाचे बेणे पांझराकान साखर कारखाना या नावानेच देण्यात येत आहे. विरोधकांच्या भूलथापांना बळी पडू नका असे आवाहनही त्यांनी केले. धनंजय अहिरराव यांच्या भूमिकेवरही सोनवणे यांनी कठोर टीका केली. धनंजय अहिरराव यांनी स्वर्गीय पवन मोरे यांना कारखाना सुरू करण्यासाठी नव्हे तर भंगार व मोठमोठी झाडे विकण्यासाठीच कारखाना परिसरात आणले होते. याच कारणामुळे मी उपोषणाचे हत्यार उचलले. त्यानंतर कारखान्यात सीसीटीव्हीसाठी बसवण्यात आले. आम्ही आणि सुरक्षा रक्षकांचीही नियुक्ती करण्यात आली असे त्यांनी स्पष्ट केले. शेवटी सरपंच अजय सोनवणे म्हणाले, पांझराकान साखर कारखाना हा लवकरच सुरू होणार आहे आणि याबाबत जनतेने दिशाभूल होऊ नये. मीडिया लाईव्हसाठी रफिक शेख, साक्री, धुळे.
खूप खूप शुभेच्छा. ही पत्रकार घेण्याचं कारण असं आहे, दोनदा पांझराकान बचाव समितीमार्फत पत्रकार परिषद घेण्यात आले आणि त्या ठिकाणी स्पायका ॲग्रो एजन्सी यांच्या नावाने काही मुद्दे शिपडण्यात आले. त्या मुद्द्यांचा पूर्ण खुलासा करण्यासाठी मी या ठिकाणी पत्रकार परिषद घेत आहे. सर्व शेतकरी बांधव माझे संभ्रमात आहे, ऊस लागवड करायची की नाही, कारखाना चालू व्हायचा का नाही.
अरे यार.
तर सर्व शेतकरी बांधवांना विनंती आहे,
हं.
कारखाना शंभर टक्के चालू होईल.
हो.
प्रथमतः मी आत्ता जे आत्ता कारखान्याविषयी पत्रकार परिषद घेतोय त्यांच्याविषयी बोलतो. हा कारखान्याची सुरुवात पायका ग्रुपचे चेअरमन बबनराव गायकवाड साहेब दोन हजार तेवीसमध्ये माझ्या घरी आले व या ठिकाणी त्यांना मी कारखाना दाखवला तेवीसमध्ये. त्यानंतर या ठिकाणून कारखाना पाहून आम्ही या ठिकाणची एम डी शिवाजीदादा सोनवणे यांच्या घरी गेलो. त्या ठिकाणी अशोकदादा भामरे व सुभाष काकुस्ते, स्वर्गीयवासी सुभाष काकुस्ते त्यावेळेस जिवंत होते, चांगली परिस्थितीत होते, ते असं फिरत फिरत होते आणि त्यांच्या घरी बसलो व सर्व
तारीख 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 राजू, तारीख तारीख सांगा तारीख.
कारखान्यासंबंधित कागदपत्र असतील सर्व कोणत्या
ऐकून घ्या पहिले, सगळं ऐकून तर घेऊ, डिस्टर्ब नको करू.
त्याच दिवशी एम डी त्याच दिवशी
नाही नाही.
ते पहिलं पुढं ऐका.
शिवाजीदादांच्या घरी बसलो, हां तेवीसमध्ये आणि सर्व डिसेंबर तेवीसमध्ये आणि सर्व काही त्याविषयी बोलणं झालं.
तेवीसमध्ये. हम्म.
मग साहेब पॉझिटिव्ह झाले, स्पायका ग्रीन ॲग्रोचे मालक बबनराव गायकवाड. मग त्यानंतर मी जानेवारी चोवीसमध्ये आमदार मंजुळाताई गावित यांची भेट करून दिली. पिंपळनेर रेस्ट हाऊस या ठिकाणी आमदार मंजुळा गावित, त्यावेळी शेतकरी नेते भरपूर उपस्थित होते त्या ठिकाणी रेस्ट हाऊसला. कासाऱ्याचे माजी जिल्हा परिषद सदस्य उत्तमराव देसले हे देखील त्या ठिकाणी होते, सागर गावित हे देखील त्या ठिकाणी होते आणि सर्व पॉझिटिव्ह चर्चा झाल्या काही दिवसांनी. त्यानंतर टेक्निकल टीम त्यांच्या वेळोवेळी बघायला आल्या. त्यावेळेस सोनवणे दादा असतील, आमचे रिटायर्ड कामगार असतील, त्यांच्या माध्यमातून वेगवेगळी माहिती त्यांनी घेतली व त्या ठिकाणी ते पॉझिटिव्ह झाले. पॉझिटिव्ह झाले. मग त्याच्यानंतर काही अटी शर्ती होत्या टेंडरमध्ये, त्या काही उडवण्याचा प्रयत्न केला आम्ही आमदार मंजुळाताई गावित यांच्यामार्फत किंवा डॉक्टर तुळशीराम गावित यांच्यामार्फत आणि आमच्यामार्फत. म्हणजे वेळोवेळी बँकेने ज्या अटी घातलेल्या होत्या, कारखाना कोणी आत्तापर्यंत जवळपास चाळीस बेचाळीस वेळा टेंडर निघाले. त्या टेंडरमध्ये भरपूर लोक आले आणि अपयशी झाले. त्याच्या माध्यमातून ज्या एम एस सी बँकच्या अटी होत्या की महसूल विभागाचा कर्ज असेल, व्याजदर असेल, बंद पडलेल्या कारखान्याला जे व्याजदर लावला असेल, ते विविध अशा अटी होत्या. मग त्या आपण पहिले स्थिर करण्याचं काम केलं आणि त्याच्या अगोदर मग अशोकदादा आणि सुभाषदादा यांची देखील मीटिंग धुळे येथे झाली.
धुळे येथे एक वकील साहेबांच्या तिथं मी बी मी देखील बाहेर थांबलो होतो आणि यांची मिटिंग झाली. तेव्हा बबनराव गायकवाड आणि अशोकदादा आणि सुभाषदादा सुभाषदादा त्यावेळेला दिल्लीला काही कामानिमित्त त्यांचं आंदोलन होतं, त्या ठिकाणी जात असताना त्यांची परत तिसरी चौथी मिटिंग त्या ठिकाणी जाय झाली. मग त्यावेळेला सुभाषदादा असं बोलले की आपल्याला सर्व कामगारांचं आणि शेतकरी वर्गांचं एक मी मेळावा लावतो बुवा. मग त्यावेळेला सुभाषदादांनी तो मेळावा लागला. जयू ठाकरे वीस मार्चला दोन हजार चोवीसमध्ये सर्व पत्रकार बांधव त्या ठिकाणी उपस्थित होते आणि नाबू आयराव छत्रालयाला तो मेळावा झाला. त्या ठिकाणी पांझरा कान बचाव समितीचे अध्यक्ष डॉक्टर तुळशीराम गावित यांच्या अध्यक्षतेखाली तो मेळावा झाला होता आणि तिथं शेकडो शेतकरी आणि शेकडो कामगार उपस्थित होते आणि पत्रकार बांधव उपस्थित होते. सर्वानुमते एकमताने ठराव झाला की हा कारखाना गायकवाड साहेब यांना देण्यात यावा आणि अटी शर्ती काही नाही, कामगारांचं घेणं देणं काय असेल तो विषय पुढचा, पण त्याच्यानंतर देखील कामगारांचं देणं आपण काहीतरी लागतो या विषयावर आम्ही गायकवाड साहेबांशी बोललो आणि त्या ठिकाणी गायकवाड साहेब असतील, गायकवाड साहेब आणि त्यांचे संचालक मंडळ मालेगाव पुण्याहून परस्पर मंजुळाताई यांच्या बंगल्यावर आले. बंगल्यावर आल्यानंतर आम्ही मी माझ्या स्वतःच्या गाडीत गेलो, अशोकदादा माझ्या गाडीत, सुभाषदादा माझ्या गाडीत आणि नरेंद्र तोरवणे, आम्ही चारही लोक कामगारांचे पैसे कशा पद्धतीने देण्याचे याच ठिकाणी डॉक्टर तुळशीराम गावित आणि मंजुळा गावित यांच्या घरी आम्ही गेलो आणि त्या ठिकाणी ठरलं. मग पहिले त्यांनी अकरा कोटीची बोली लावली, म्हणजे आमचं अकरा कोटी घेणं आहे बुवा असं त्यांनी दाखवलं. मग सुभाषदादांची इच्छा अशी होती की हा कारखान्याला आम्हाला जो डाग लावला आहे आम्हाला पुसायचा आहे बुवा, कामगारांचं देणं आम्ही तडजोड करतो बुवा. मग त्यावेळेला सुभाषदादा असे बोलले. मग त्यावेळेला देखील अशोकदादा आणि माझ्यात शाब्दिक वाद झाले आणि ती डील आली चार कोटी अकरा लाखापर्यंत ते जवळपास फायनल झालं.
हा नाही ना अजून अर्धा तास लागेल, अर्धा तास.
त्यावेळेला तरुण तोरवणे सरांनी यांनी मध्यस्थी करून माझे अशोकदादा शाब्दिक वाद झाल्यामुळे मग ते तोरवणे सरांनी मध्यस्थी करून तो तोडगा काढला आणि चार कोटी अकरा लाख कामगारांचं देणे ठरले. आणि ते पहिल्या सीझनला एक टप्पा आणि दुसऱ्या सीझनला एक टप्पा, तिसऱ्या सीझनला एक टप्पा, अशा तीन टप्प्यात देणे ठरले चार कोटी अकरा लाख. त्याच्याबद्दल जो मुख्य उद्देश होता गायकवाड साहेबांचा, हा काय कोणी आत्ता आला आणि कारखाना घेतोय, त्यांना देखील चांगला अनुभव आहे आणि त्यांचा ग्रुप आहे, त्यांचा ग्रुप मिळून आज जवळपास पाचवा साखर कारखाना घेतला आहे. बंद पडलेला कारखाना आत्ता रावळगावचा जो आहे तो बंद पडलेला कारखाना होता, त्यांनी तो मेंटेनन्स करून पहिल्याच वर्षी अठ्ठावीसचा बा भाव दिला, अठ्ठावीसशेचा भाव दिला पहिल्याच वर्षी. आणि जवळपास शेतकऱ्यांमध्ये तीस कोटी रुपये त्यावेळेस पहिल्याच सीझनमध्ये जास्तीचे आले. रावळगाव साखर कारखान्याने अठ्ठावीसशे दिला आणि पहिल्या द्वारकाधीश त्याच वर्षी द्वारकाधीशने चोवीस चोवीसशेचा भाव दिला होता. म्हणजे मित्रांनो, कॉम्पिटिशन राहिली तर भाव वाढतो. आणि आपण पाहिलंय शेतकऱ्यांचे हाल किती, अठरा अठरा महिना काही कारखानदार कमी कारखाने राहिल्यामुळे अठरा अठरा महिना शेतकऱ्यांचे ऊस तोडले जात नाही. म्हणून हा कारखाना आल्यामुळे या वर्षी देखील वेळीस ऊसाची तोड होत आहे, कारण की त्यांना देखील माहिती आहे कॉम्पिटिशनला पांझरा कान येत आहे, म्हणून सर्वात पहिले आपल्या तालुक्याचा ऊस तुटत आहे. हे शेतकरी बांधवांना देखील समजलं आहे. आणि या व्यक्तीमुळे जर शेतकऱ्यांचे आणि आमच्यासारखे बेरोजगार तरुण असतील, भरपूर तरुण आहेत तालुक्यात, यांना जर उद्योगधंदा भेटत असेल किंवा त्यांना काम भेटत असेल तर निश्चितच आम्ही सर्व शेतकरी असतील, कामगार असतील, गायकवाड साहेबांच्या पाठीशी आहे. आणि त्या ठिकाणी झालेल्या त्याच्यानंतर देखील मी स्वतः सरपंच संघटनेचा अध्यक्ष आहे. मग सर्व ग्रामपंचायत सरपंचांनी आम्ही मिटिंग घेतली. त्या मिटिंगमध्ये शंभरच्या वरती ग्रामपंचायतींनी ठराव दिला आहे की हा कारखाना गायकवाड साहेब यांना देण्यात यावा आणि हजारो शेतकऱ्यांनी ठराव शेतकऱ्यांनी सह्या दिल्या आहे की हा कारखाना गायकवाड साहेब यांना देण्यात यावा. ते निवेदन आम्ही माननीय आत्ताचे उपमुख्यमंत्री आणि तेव्हाचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्याकडे आम्ही तो सर्व ठराव आणि शेतकरी बांधवांची प्रोसिडिंगची सही, हजारो सह्यांचं निवेदन आम्ही माननीय मुख्यमंत्री साहेबांकडे दिले. आणि त्या ठिकाणच्या ज्या अटी शर्ती होत्या त्या मुख्यमंत्री साहेबांच्या मागणीनुसार आम्ही कमी केल्या. त्यानुसार साहेबांनी, एकनाथ शिंदे साहेबांनी वेळोवेळी फॉलोअप घेऊन ज्या ज्या व्याजदर असेल इत्यादी कर असतील ते माफ करण्याचं काम साहेबांच्या माध्यमातून, ताईच्या माध्यमातून ते करण्यात आलं. आणि या ठिकाणी अडीच वर्षापासनं गायकवाड साहेब याच्या पहिले देखील त्यावेळेस अशोकदादा जरी आमच्याबरोबरच होते अडीच वर्षापासून, ज्या वेळेला गायकवाड साहेब आमच्यासोबत होते, अशोकदादा आमच्यासोबत होते, तोरणे सर होते, सर्वच लोक आमच्यासोबत होते त्यावेळेस.
त्यावेळेस वेळोवेळी अशोकदादा माझ्या ऑफिसला यायचे, बसायचे, व्यवस्थित गप्पा टप्पा, व्यवस्थित काही कारखाना शंभर टक्के चालू होईल. आणि आता पहिली पत्रकार परिषद घेतली त्या ठिकाणी त्यांनी असं सांगितलं का कारखाना चालू होणार नाही बुवा. ते बोलले, तोरणे सर बोलले कारखाना शंभर टक्के चालू होईल आणि गायकवाड चालू करतील. मग तुम्ही जनतेच्या मनात विठाईवाला हा आत्ता आला तीन महिन्यापूर्वी, जेव्हा त्या टेंडरच्या अटी शर्ती निघाल्या मग तेव्हा त्या दोघांनी टेंडर भरलं. टेंडर भरलं तर त्या ठिकाणी आत्ताच मागच्या पत्रकार परिषदमध्ये अशोकदादा बोलले की असं असं विटाईवाला पैसे भरायला तयार आहे. पण मित्रांनो, मी तुम्हाला एक सांगतो की टेंडर भरलं दोघांनी, कलेक्टर ऑफिस टेंडर निघाल्यानंतर कलेक्टर ऑफिसला मिटिंग झाली आणि त्या ठिकाणी अशोकदादा भामरे हे देखील त्या मिटिंगला उपस्थित होते. माझ्याजवळ प्रोसिडिंग आहे मिटिंगची आणि त्या ठिकाणचे लाईव्ह व्हिडिओ पण आहे. कलेक्टर साहेबांच्या इथं तहसीलदार साहेब होते, आमदार महोदय होते, बबनराव गायकवाड यांची संचालक टीम होती आणि मी देखील त्या ठिकाणी उपस्थित होतो, शिवाजीदादा सोनवणे उपस्थित होते. त्या ठिकाणी असं ठरलं की त्यावेळेला अशोकदादांनी मुद्दा उपस्थित केला कलेक्टर साहेबांकडं आणि बँकेचे उपविभागीय अधिकारी होते बँकेचे, त्यांच्याजवळ हा मुद्दा उपस्थित केला की जी कारखान्याची किंमत एकवीस कोटी ती कमी करण्यात यावी बुवा. तिथं हा मुद्दा प्रोसिडिंगमध्ये बी लिहिला आहे, ती प्रोसिडिंग मी तुम्हाला देतो. आणि अशोकदादांनीच मुद्दा उपस्थित केला की एकवीस कोटी किंमत जास्त होते ती तुम्ही कमी केला. मात्र अशोकदादांनी हा विटाईवाला कुठून आणला, ते टेंडर कॉम्पिटिशनला गेलं, ते टेंडर कॉम्पिटिशनला गेल्यामुळे ते जो कोटी जो कारखाना एकवीस कोटी रुपये बँकेला आपल्याला द्यायचे होते तेच आता उद्योजकाला एकोणतीस कोटी रुपये द्यावे लागत आहे. म्हणजे फक्त अशोकदादामुळे नऊ कोटीचं नुकसान उद्योजकाचं झालं. मित्रांनो, आजपर्यंत पंचवीस वर्षापासून कारखाना कोणी बंद पाडला आहे हे सर्व शेतकरी बांधव आणि कामगार यांना माहीत आहे. त्यानंतर या मीटिंगमध्ये वेगवेगळे मुद्दे होते ते तुम्हाला देतो. म्हणजे त्याच्यात जमीन तुम्ही भाडेतत्वावर द्या अथवा भोगड्डार वर्गाची दोनची जमीन आहे ती एकमध्ये करून तुम्ही ती आम्हाला द्या, असे विविध हे आहेत. त्यामध्ये हा या कारखाना सुरू होऊ नये या ठिकाणी बऱ्याच शक्त्या काम करताय, पण त्या शक्त्या त्यांचं त्यांचं काम करत राहतील. पण मी निश्चितच सांगतो की कारखाना शंभर टक्के चालू होईल. आणि गायकवाड साहेब यांचं म्हणणं देखील असं आहे की जानेवारीपर्यंत आपण या ठिकाणी मशिनरी पूजन करू, डिसेंबर एंडिंग किंवा जानेवारीपर्यंत. पण त्याच्यासाठी काही अटी शर्ती आहेत, त्यांच्या त्या बँकेकडून त्यांना त्या सील करायच्या आहेत, म्हणजे आता समजा तुम्हाला ती प्रोसिडिंग देणार आहे, कोणत्या अंतर्गत कारखान्याने कोणती जमिनीला कसं सील केलं आहे, त्या पद्धतीने जे एन ओ सी आहे ती एन ओ सी ते घेतील, बँकेच्या मार्फत घेतील. आता तो कलेक्टरांचा प्रस्ताव सादर केला आहे कलेक्टरांकडं, बँकेने केला आहे. मग बँकेला सर्व एन ओ स्या बँक मागवेल, मग बँक गायकवाडांना देईल. मग त्यानंतर या ठिकाणी आपण आपल्या प्रोसिजर चालू केल्या आहे. आता या ठिकाणी काम करायचं म्हटलं की कमीत कमी या ठिकाणी लाईट लागेल सर्वप्रथम. लाईट आल्यानंतर कामगार येतील, त्यांचं त्यांचं कंपनी नेमली जाईल. त्या ठिकाणी जी कंपनीला काम दिलं जाईल, वेगवेगळ्या कंपनी, बॉयलरची वेगळी कंपनी आहे, त्या कंपनीला काम दिलं जाईल आणि त्यांना डायरेक्ट सांगितलं जाईल की तुम्ही आम्हाला साखर बाहेर काढून द्या. या पद्धतीने असं असं काम होणार आहे. यानंतर तुम्हाला पत्रकार बांधवांना सर्वच प्रश्नांचं उत्तर आहे. तुम्हाला काही विचारायचं असेल तर तुम्हाला सर्व प्रश्नांचं मी उत्तर देतो.
बरं, मग आता विचारू का?
हम्म.
अठ्ठावीस आठ दोन हजार पंचवीस रोजीचं जे काही इतिवृत्त आहे, कलेक्टर ऑफिसला बैठक झालेली आहे.
हो
तुमचं असं म्हणणं आहे की त्या ठिकाणी अशोकदादांनी कारखान्याची किंमत कमी करण्याचा प्रस्ताव मांडला, पण इतिवृत्तामध्ये प्र मुद्दा नंबर आठ आहे, तुम्ही दिलेलाच आहे तो.
हो हो आपल्याला कोणताही राजकीय घोडा घालणार नाही.
अधिकृत खुलासे, राजकारण नाही इथं,
संघर्ष समितीला असे
सर्व
राजकारण नाही,
आशयपूर्ण
सर्व गोष्टींचे
राजकारण नाही
कारण
खुलासे मी तुम्हाला करून देतो आहे.
इथं बरं का, राजकारण नाही.
सर्व गोष्टींचे तुम्हाला कागदोपत्री सहित देतो आणि जे काही मुद्दे असतील ते तुम्हाला तो कागद मागा, तो कागद मी तुम्हाला उपस्थित करतो.
अधिकृत.
जे आहे ते खुलासे तुम्हाला मुद्देसूद देतो.
बरं, हे अ, हस्तांतरण सर्टिफिकेट आहे का आपल्याकडे?
हस्तांतरण सर्टिफिकेटचा असं आहे, मी तुम्हाला मुद्दा सांगतो. ज्या वेळेस आपण शेतकरी मेळावा घेतला त्यावेळेस तिथं हस्तांतरण शब्द माझ्याकडनं मी टाकला बुवा, पण त्या ठिकाणी असं होतं जे सूचित करण्यात आलं होतं या ठिकाणी उदक शांती पूजन आपण केलं. हस्तांतरण पत्र हे देखील पुढच्या महिन्यात दूधच्या दूध पाणीच्या पाणी होईलच ना. शेतकऱ्या बांधवांच्या हस्ते तो मोठा कार्यक्रम घेणार. ज्यावेळेस आपण शेतकरी मेळावा घेतला तसाच आपण मशिनरी पूजन आणि त्यांची टीम जी असेल ती देखील लवकरात लवकर येऊन या ठिकाणी काम करून लवकरात लवकर दूधचा दूध पाणी का पाणी होणार आहे. त्याच्या बाबतीत कोणी शंका घेऊ नये.
नाही नाही
नाही, मेळावा घेतला एवढा मोठा हस्तांतरण पत्राच्या नावाने, पण
हां, अजून एक मेळावा घेऊ ना तुम्ही
नाही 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 नाही
हस्तांतरण
बघा लवकर.
त्याच्यामध्ये
सर्टिफिकेटच नाही.
आपल्याला आपलं ध्येय धोरण काय आहे आता
असं आहे, जे जे पायका बँक आणि तुमान म्हणजे जो व्यवहार झाला ना, एक एकच शेवटचा प्रश्न आहे, हे सगळे डॉक्युमेंट, ही सगळी प्रोसेस पब्लिक डोमेन मध्ये का टाकली जात नाही?
माझं माझं एक आता मी तुम्हाला सांगतो,
पब्लिक डोमेन मध्ये लोकांना वाचली दिली पाहिजे. तो काही भारत पाकिस्तानचा करार नाही सिक्युरिटी ठेवायचा.
माझं माझं कामगार पुत्र देखील आहे आणि
पब्लिक डोमेन मध्ये तुम्ही साडेसात.
एक गावाचा प्रमुख आहे आणि पांझरा कान बचाव समितीत बी आहे मी, पण त्यांचे काही मुद्दे आम्हाला पटत नाही म्हणून आम्ही त्यांची साथ सोडली. आणि जो आमच्याबरोबर चालू करण्याच्या या याच्या शिराई कोणी का असो, तो दुश्मन जरी आमच्यासोबत आला तरी त्याचं स्वागत करून आम्ही त्याच्यासोबत राहू. आणि माझी कळकळ हीच आहे की पांझरा कान साखर कारखाना चालू व्हावा आणि या ठिकाणी शेतकरी जो हाल भोगत आहे त्यांचा हाल आणि माझे तरुण बांधव असतील त्यांना रोजगार मिळेल. या ठिकाणी जर शंभर कोटीची उलाढाल झाली तर नव्वद कोटी या तालुक्यातच राहणार आहे. या ठिकाणी तालुक्यात कोणाजवळ कामगार, शेतकरी, व्यापारी यांचंच भलं होणार आहे. म्हणून माझी कळकळ याच कारणास्तव आहे. मी गेल्या अडीच वर्षापासून कारखान्यासाठी काम करत आहे, पण एक दिवस पण मी असं बोललो नाही की मी कारखान्याचा या या मुद्द्यावर या या कागद फिरवला. कारण की आपण बोललो की पंचवीस वर्षापासून श्रेयवादामुळे हा कारखाना बंद आहे, म्हणून याच्या पुढे देखील आपल्यामुळे कोणाला त्रास होऊ नये. गेल्या दोन पत्रकार परिषद घेतल्या, मला पत्रकार बांधवांनी सांगितलं तुम्ही पत्रकार परिषद घ्या, खुलासा करा, पण मी पत्रकार परिषद यामुळे घेत नव्हतं, राजकारणामुळे हा कारखाना पंचवीस वर्षापासून बंद आहे आणि आपल्यामुळे कोणत्या उद्योजकाला त्रास होऊ नये. पण शेतकरी बांधवांमध्ये संभ्रम निर्माण होता. ज्या ठिकाणी बेणं दिलं आहे त्या ठिकाणी शेतकरी बांधवांच्या ऊस तयार झाले, त्या ठिकाणून गायकवाड साहेबांनी विविध ठिकाणी गावात जाऊन शेतकरी बांधवांची मिटिंग घेऊन त्या ठिकाणी त्यांनी ऊस उत्पादन करण्यासाठी प्रोत्साहन केलं. आणि तेच शेतकरी बांधव आज मला फोन करताय, दादा काय आहे, कारखाना चालू होतो आहे का नाही, हे काय न्यूज मीडियासमोर. त्याच्यामुळे मला आज मीडियासमोर यावं लागलं. आणि सर्व शेतकरी बांधवांना सांगतो की कारखाना शंभर टक्के चालू होईल. आपलं जे आज बेणं लागवड करत आहे ते पांझरा कानलाच जाईल आणि जर या कारखान्यात जास्त ऊस झाला तर ते रावागावला देण्यात येईल. हे देखील त्यांनी भाषणमध्ये पहिले या पांझरा कानला आपल्या तालुक्याचा ऊस हा पांझरा कानलाच देण्यात येईल, त्याच्यानंतर या कारखान्यात ऊस झाल्या जास्त झाल्यानंतर तो रावागावला देण्यात येईल.
तुम्ही ज्या धनंजय अहिररावांचा उल्लेख केला, धीरज.
पॉझिटिव्ह होती कारखाना चालू करण्यासाठी, तोपर तोपर्यंत आम्ही ते भाषा कोणती वापरताय कारखाना, त्याच मंचावर दोन लोक नरेंद्र तोरणे सर काय म्हणताय कारखाना गायकवाड चालू करेल तुमच्याच पत्रकार परिषदमध्ये, आणि अशोक दादा काय म्हणतोय गायकवाड कारखाना चालू करू शकत नाही.
ते आज बी पॉझिटिव्हच आहेत.
आता तुम्हीच सांगा की काय आहे त्याच्यात.
नाही, आम्ही छापलं आहे ना त्यांचं की की त्यांच्यामध्ये मतभिन्नता आहे.
आणि मुळात मुळात एक मिनटं
हा, त्याच्यामध्ये मतभिन्नता आहे.
हे आम्ही छापलंय.
मुळात यांचा यांच्या मुद्द्याला मी उत्तर देतो.
द्या.
धनंजय आयराव हा काही एवढा मोठा व्यक्ती नाही किंवा काही जिम्मेदार व्यक्ती नाही. हा फक्त या ठिकाणून ग्रामपंचायत सदस्य म्हणून निवडून आला आहे. यांनी देखील स्वयंघोषित डेप्युटी डायरेक्टर हे पद लावलं होतं. या ठिकाणी भाडे तत्वावर कारखाना दिला गेला होता पवन मोरेला या ठिकाणी डेप्युटी डायरेक्टर पद. पण मला ज्या वेळेला कळलं त्यावेळेला मी हॉटेल व्यवसाय करायचो. या ठिकाणी भंगारवाले आले, मालेगावचे तीन गाड्या इनोवा क्रिस्टा म्हणून तीन गाड्या माझ्या हॉटेलला जेवायला आल्या आणि मी त्यांना विचारलं की दादा यहाँ पे क्यों आए थे, किधर आए थे? ते बोलले की पांझरा कान साखर कारखाने का भंगार देखने को आए थे. मग मी हॉटेलमध्ये बसलेला असताना मला असं उत्तर मिळालं आणि मी त्या ठिकाणी तहसीलदार साहेब आणि कलेक्टर साहेब यांना निवेदन दिलं की तुम्ही या ठिकाणी पोलीस बंदोबस्त, सी सी टी व्ही आणि इतर पर्याय ठेवा, कारण की या ठिकाणी भंगार चोरी होण्याची शक्यता आहे. म्हणून त्या वेळेस तहसीलदार साहेब आणि कलेक्टर साहेब यांनी माझ्याकडे दुर्लक्ष केल्यामुळे मी त्या ठिकाणी चार दिवस उपोषणाला बसलो आणि मला लेखी स्वरूपात डी वाय एस पी साहेब, तत्कालीन त्यावेळेसचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी फोन लावून कलेक्टर साहेबांना त्या ठिकाणी पाठवून त्या ठिकाणी गस्ती घालण्यास सांगितलं, सी सी टी व्ही बसवण्यात आले. मग मी उपोषण सोडलं आणि धनंजय आयराव हमीपत्र एकावर लिहून देतील, आमदार मंत्री यांचा काय संबंध? यांनी बँकेकडे जावं, बँकेकडनं हमीपत्र मागावं, बँके काय करेल ते त्यांना उत्तर देतील. ते मुळात मंत्री का बरं हमीपत्र लिहून देतील यांना?
मंत्री स्वतः उद्घाटनाला.
चांगल्या कामाला उपस्थित राहतील. ज्या ठिकाणी तुम्ही विरोध करत असतील तिथं अध्यक्षांना भविष्यात ते आमदार प्रतिनिधी आहेत त्यांच्या बी विरोधक लगेच तयार होतील. आणि तुम्ही जे तुम्ही यूट्यूब चॅनल तुम्ही तयार केलं आहे त्या यूट्यूब चॅनलवरती तुम्ही कमेंट बघा की त्यांना किती लोक चांगलं म्हणताय, हे त्यांनी देखील देखावं एका दिवशी त्यांनी बी कमेंट वाचावे, तुम्ही किती पट चांगलं काम करताय. थांबा ना, आता पंचवीस वर्ष कारखाना बंद होता, अजून एक वर्ष थांबा, एक वर्षात काय फरक पडणार आहे? एक वर्षात जर कारखाना बबनराव गायकवाड यांनी चालू केला तो काय आमचा पाहुणा नाही की आमचा काका नाही. एक वर्षात जर बबनराव गायकवाड यांनी कारखाना चालू केला नाही तर आम्ही विठाईच्या विठाईवाल्याच्या पाठीशी राहू, तो कारखाना चालू करू. पण मुळात कारखाना शंभर टक्के चालू होईलच. हा गायकवाड धार्मिक माणूस आहे, जनतेची कळकळ शोधणारा. त्यांनी तालुक्यात बेणं वाटणं चालू केलंय, पांझरा कांच्या नावानेच बेणं वाटणं चालू केलंय. म्हणजे हे तुम्हाला पॉम्पलेट देखील दाखवतो.
बरं, प्रश्न असा आहे साहेब की
यांनी प्रत्येक गावागावात यांनी असे बॅनर लावले आहेत आणि त्या ठिकाणी बऱ्याच शेतकऱ्यांना तुम्ही विचारा की बेणं दिलंय का नाही, मोफत बेणं त्यांच्याकडनं वाटप चालू आहे. ज्या माणसाची कारखाना चालू करायची ध्यानात आहे म्हणून तो बेणं वाटतोय. या ठिकाणी शेतकऱ्यांचा प्रशिक्षण देण्यात आलं की ते महाराष्ट्रातले भारतातले सुप्रसिद्ध तज्ज्ञ होते ऊसाचे, त्यांना या ठिकाणी बोलून त्यांनी शेतकऱ्यांना ऊस कशा लागवड या ठिकाणी प्रशिक्षण देण्यात आलं. का बरं त्यांना कारखाना चालू करायचा नाही राहिला. काही लोक म्हणतात जमिनीवर डोळा आहे, बंगारवर डोळा आहे. अरे मित्रांनो, या ठिकाणी बंगार दोन कोटीचा आहे, त्यांनी साडेसात कोटी भरले. काय मुद्दे तुम्ही उपस्थित करता हे देखील त्यांनी बघावं. द्या ना ऑक्टोबर, त्यांनी सांगितलंय ना ऑक्टोबर नोव्हेंबरपर्यंत कारखाना चालू करू. द्या, इतके पंचवीस वर्ष गेले, अजून एक वर्ष जाईल. ते तर पुढच्या महिन्यात जानेवारी डिसेंबर जानेवारीपर्यंत तर काम चालू करणार आहे. त्याच्यासाठी आपल्याला लाईट लागेल, विविध ते कर थकलेले आहे, ते करांची पाटबंधारे विभागाची परवानगी आहे, हे आहे ते आहे, सर्वच गोष्टी लागतील ना. त्या ठिकाणी आपल्याला तालुक्यात ऊस बी लागेल. नुसता कारखाना चालू करणं म्हणजे त्या ठिकाणी कारखाना चालू करून आपण त्या ठिकाणी ऊसाचा टिपणा तर पाहिजे टाकायला.
आमचा आमचा आजच्या या पत्रकार परिषदेच्या निमित्ताने एकदम साधा प्रश्न असा आहे की आजची जी प्रश्न पत्रकार परिषद ही होते आहे, ही पत्रकार परिषद ज्या भाडणे ग्रामपंचायतीच्या हद्दीत पांझरा कान सहकारी साखर कारखाना अस्तित्वात होता, किंबहुना पंचवीस वर्षापासून तो बंद आहे, तो.